नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras शहरात संजय राठोड पिछाडीवर, तर तालुक्यात घेतली भरभक्कम आघाडी. नेर व दारव्हा शहरात सुद्धा संजय राठोड मागे. Digras शहराला कोट्यवधीचा निधी देऊन सुद्धा शहरी मतदाराने संजय राठोड यांना नाकारले, तर ग्रामीण भागात काँग्रेसची लाजिरवाणी पिछेहाट. Digras विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड यांचा 28,775 मतांनी विजय झाला. 1,43,115 मते संजय राठोड यांना आहे, तर त्यांचे प्रतिस्पर्धी माणिकराव ठाकरे यांना 1,14,340 मतदान पडले. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नाजुकराव धांडे यांना 1985 मतदान पडले. Digras मतदारसंघातील Digras शहराचा विचार केल्यास शहरी मतदाराने संजय राठोड यांना नाकारले. Digras शहरामध्ये माणिकराव ठाकरे यांना 15,265 मतदान आहे, तर संजय राठोड यांना 9,135 मतदान आहे. Digras शहरामध्ये 6,130 मतांची आघाडी माणिकराव ठाकरे यांना मिळाली. Digras तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये संजय राठोड यांना 22,179 मताची आघाडी आहे. सर्वाधिक विकास निधी Digras शहराला दिला असताना सुद्धा शहरी भागात संजय राठोड पिछाडीवर आहे. 42 कोटीची पाणी पुरवठा योजना, नाट्यगृह, प्रत्येक समाजाला समाज भवन, भवानी टेकडी सौंदर्यकरण, हिंदू स्मशानभूमीचा कायापालट, मुस्लिम कब्रस्तान करिता जागा, क्रीडा संकुल, नवीन भाजी मार्केट, 3 महत्वाचे पूल, शहरातील नदीकाठच्या भागात संरक्षक भिंत, नांदगावान धरणाचे पुनर्निर्माण इत्यादी कामे Digras शहरात असताना सुद्धा संजय राठोड Digras शहरात पिछाडीवर असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. तर दारव्हा शहरात सुद्धा संजय राठोड 2,246 मतांनी पिछाडीवर आहे, तर नेर नवाबपूर शहरात संजय राठोड 3,027 मतांनी पिछाडीवर आहे. एकंदरीतच शहरी भागात संजय राठोड यांना मतदारांनी नाकारले, तर ग्रामीण भागात संजय राठोड यांना भरभरून मतदान पडले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.